नाही, मला हे एवढं माहीत आहे, बाकी काही मला माहिती नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की शरद पवार साहेबांना सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचंच योजना तयार केली आहे. उद्धव ठाकरे साहेब हे काँग्रेससमोर, शरद पवारसमोर मुख्यमंत्री पदाचा कटोरा घेऊन फिरतायत. काँग्रेसमध्ये आठ मुख्यमंत्री महाराष्ट्रात फिरतायत. महाराष्ट्रात एकूण महाविकास आघाडीत अकरा मुख्यमंत्री फिरतायत, एवढं मला माहिती आहे. पण पवार साहेबाची जिद्द आहे, काही झालं यावेळी काय ऐकत नाही, सुप्रियाजींना मुख्यमंत्री करायचं आहे. हे खरं आहे की माहीत नाही, पण मला माझी जी माहिती आहे ती फार अत्यंत चांगल्या सोर्सेसकडनं आहे.
हो, nana patole बोलले nana patole बोलले की त्यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाली तर ते चांगल्या प्रकारे पार पाडेल.
Bawankule एक माझा प्रश्न आहे.
नाना पटोलेजी यांना आनंदच आहे, ते विदर्भातले आहे, पण मला नाना पटोलेची आरक्षणाबद्दलची भूमिका ही जरा मुख्यमंत्री बनण्यापूर्वी जरा बाहेर आली पाहिजे. जनतेला सांगितलं पाहिजे की ओबीसीचं आरक्षण राहुल गांधी बंद करायला निघाले आहे, मग मुख्यमंत्र्याची चर्चा करू, पहिले यावर नाना पटोलेंनी उत्तर दिलं पाहिजे.